कुलस्वामिनी आई वरसुबाई, आई वरसुबाईच्या या पावनभूमीमध्ये आज आपल्या महाराष्ट्राचे लाडके आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर सन्माननीय अशोकजी उईके साहेब, त्याचबरोबर हा सर्व सोहळा, अभिषेक सोहळा आणि आदिवासी मेळावा खरं तर ज्यांच्या प्रेरणेने आणि ज्यांच्या ताकदीने या ठिकाणी घडून आला, खरं तर ते आमच्या नेहमीच पाठीराखे राहिलेले आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत, किल्ले शिवनेरीचे शिलेदार, आपला माणूस शिवभक्त शरददादा सोनवणे. खरं तर दादा, मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो की आमचं 496 लोकसंख्या असलेलं गाव आणि त्या गावामध्ये तुम्हाला मला अभिनंदन करायचे. आणि मंत्री महोदय, आपल्याला सुद्धा सांगायचे, माझी पहिली वेळ इथं बोलायची मंत्री महोदयांसमोर. मान देऊन आपण या जुन्नर तालुक्यातल्या आदिवासी समाजाचा सन्मान राखण्यासाठी खरं तर आपण आलात. आपल्या मनापासून या ठिकाणी आदिवासी समाजाच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. साहेब, वरसुबाई देवस्थान हे आदिवासींचं नव्हे तर सर्व समाजाचं कुलदैवत राहिलेलं आहे. आपल्या कोळवण प्रांतामध्ये म्हणजेच दिंडोरी, नाशिक, अहिल्यानगर, त्याचबरोबर पुणे जिल्हा, या सर्व जिल्ह्याचे सह्याद्रीतील रांगेतील सर्व आदिवासी या ठिकाणी आदिवासी कुलदैवताला वंदन करण्यासाठी खरं तर येतात. वर्षभरामध्ये साधारणतः 7 ते 8 लाख भाविक या वरसुबाई मंदिराच्या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात महाराष्ट्रभरामधून. खरं तर वरसुबाई मंदिराची आपण जर व्याख्या ऐकली तर हे स्वयंभू मंदिर आहे. एका गुराख्याला, सुकाळवेढे गावच्या एका गुराख्याला खरं तर ही देवी पावन झाली आणि त्या देवीचं अनादिकाल म्हणजे त्याचा आपण सांगू शकत नाही, असं कित्येक वर्ष पहा या शिखरावरती खरं तर आहे. आपल्याला मंत्री महोदय सांगायला आनंद वाटतो आम्हा सर्वांना की आई वरसुबाई मंदिराचा जीर्णोद्धार करायचा. जेव्हा सुकाळवेढे ग्रामस्थ अगदी 496 लोकसंख्येचं गाव उभं करायचंय, गावकऱ्यांना प्रश्न पडला की 1.5 कोटीचं मंदिर कसं काय उभं करायचं. पण त्याच वेळेस या तालुक्याचे सन्माननीय आमदार शरददादा म्हणले, घाबरू नको, मी झोळी घेऊन फिरेल पण मंदिराला निधी उपलब्ध करून देईल आणि हे मंदिर उभं केलं. खरं तर साहेब, आता आदिवासी समाजाचे असतील, इतर भाविकांनी असतील, देणगी रूपाने या ठिकाणी खरं तर मदत दिली. अजूनपर्यंत शासकीय मदत मिळाली नाही, परंतु आई वरसुबाईच्या कृपेने आता शरददादा आमदार आणि तुम्ही मंत्री झालेला आहात, त्याच्यामुळे मला असं वाटतंय की याला निधी कमी पडणार नाही. खरं तर साहेब, आपण या ठिकाणी आलात, आई वरसुबाईच्या ठिकाणी मी काहीतरी बोललं पाहिजे, काहीतरी मागितलं पाहिजे. हा आदरणीय शरददादा यांच्या साक्षीनं हा एक प्रोजेक्ट रिपोर्ट मी हा प्रोजेक्ट रिपोर्ट आपण बघा, तुमच्यासाठी ही रक्कम अतिशय शिल्लक आहे, परंतु आपण पाहिलं की या भागामध्ये यायला रस्ते नाही, अतिशय वाईट अवस्था आहे आणि मंदिर परिसर जर बघितला तो सुद्धा अनडेव्हलप आहे. हा डेव्हलप करण्यासाठी मंदिराकडे येणाऱ्या पायऱ्या असतील, पेगोड्या असतील, सुशोभीकरण असेल, या ठिकाणी पाण्याची व्यवस्था असेल, मंदिरापुढचा सभा मंडप असेल, साहेब याला फक्त 10 कोटी रुपये लागतात आणि ते 10 कोटी रुपये आदरणीय शरद दादा, आपण मंत्री महोदय, मी हात जोडून आई वरसुबाईच्या साक्षीने विनंती करतो की ते 10 कोटी रुपये आपण या मंदिर जीर्णोद्धारासाठी द्यावं, अशा प्रकारची विनंती आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी करतो. खरं तर साहेब, अनेक प्रश्न खरं तर आमच्या आदिवासी समाजाचे जुन्नर तालुक्याचे राहिलेले आहेत. मी या ठिकाण याच्यासाठी निवडलं की आमच्या आदरणीय शरद दादा आमदार झाल्यानंतर आमच्या आदिवासी भागातले रस्ते रस्ते केले, परंतु आमच्या दादांना दुर्दैवाने 5च वर्ष मिळाली साहेब. जर 5 वर्ष मिळाले असते तर तुमच्यासारखे आमचे दादा देखील मंत्री असते आणि त्यांनी हे सगळे प्रश्न सोडवले असते, परंतु ते प्रश्न खरं तर सोडवता आले नाही. मागची 5 वर्ष दादांची गेली. आणि या ठिकाणी तुम्हाला आणायचं कारण म्हणजे साहेब, उजव्या बाजूला जर आपण बघितलं तर डिंबा कालवा त्या ठिकाणी, डिंब धरण त्या ठिकाणी दिसते, आंबेगाव तालुका आणि डिंबे धरण दिसते. जरी डिंबे धरण हे आंबेगाव तालुक्यामध्ये असलं तरी सगळं पाणी मात्र दादा जुन्नर तालुक्याचं त्या डिंबे धरणाला जाते. पहिला अधिकार तसा हा जुन्नर आणि आंबेगावच्या डोंगरावर असलेल्या लोकांचा आहे, म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे, ते डिंबे धरणाचं पाणी देखील या आई वरसुबाईच्या परिसरामध्ये असणारे अगदी वरसवण्यापासून तर आंबे पर्यंत वाड्या, या सर्व वाड्यांना ते पाणी जर मिळालं तर मला असं वाटतंय की इतक्या वर्षापासून उपेक्षित असलेला आमचा आदिवासी समाज येईल आणि नक्की सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची विनंती खरं तर करतो. सर दादा, आपल्याला या आदिवासी समाजाच्या जमिनीवरती जी मुख्य धरणं आहेत ती खरं तर झालेली आहेत, त्यामध्ये आहे. परंतु मंत्री महोदय साहेब, या अजूनही या गावांना त्या ठिकाणी टँकरनी पाणी पुरवठा नक्कीच बिकट आहे, अजूनही वाटीने रात्रभर पाणी भरावं लागतं. अशा अनेक संघर्षाला खरं तर वरसुबाईच्या साक्षीने सांगतो. आता शरद दादा आमदार आहेत दादा, हे खरं तर दादांनी सत्कार आदिवासी समाजाचा विचार केला होता की दादांचा सत्कार करायचा, पण तो करायचा तो सुद्धा मंत्री महोदयांच्या साक्षीने करायचा. म्हणून खरं तर हा घाट सगळा दादा विनंती करील की ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला अनेक उपाययोजना खरं तर दादा आपल्या माध्यमातून या ठिकाणी करावं लागतील. त्यामध्ये पायथा ते माथा असं पाण्याचं नियोजन करावं लागेल. आम्हाला डिंबे धरणाचं पाणी खरं तर आपण दिलं पाहिजे. जी जी महाराष्ट्र राज्यामध्ये काम करणारी डिपार्टमेंट आहेत, मग त्यामध्ये छोटे पाटबंधारे असेल, मृदा संधारण असेल, वन विभाग असेल, पाटबंधारे असेल, कृषी विभाग असेल, रोजगार हमी असेल, या सगळ्या विभागांचा एकत्रित आपण विचार करावा आणि वेगवेगळ्या प्रकारचं पाणी व्यवस्थापन करून, वॉटर मॅनेजमेंट करून आम्हा या पठारावरच्या नव्हे तर कोपरे मांडवेपासून तर तांबेपर्यंतच्या सह्याद्री रांगेतल्या गावांना पाणी पुरवठा करून द्यावा, अशा प्रकारची विनंती खरं तर आपल्याला करतो. यानंतर मंत्री महोदय, दुसरी आमच्या भागातील एक समस्या आहे ती म्हणजे आरोग्याची समस्या.
जुन्या काळापासून प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, परंतु ते आरोग्य केंद्रांना दुरुस्त करण्याची गरज आहे, डॉक्टरांची संख्या वाढवण्याची गरज आहे आणि एक तरी उपजिल्हा दर्जाचं रुग्णालय हे आदिवासी भागामध्ये झालं पाहिजे, अशा प्रकारची विनंती खरं तर मी मंत्री महोदय आपणाला करतो. आदिवासी भागामध्ये जे काही आता रस्ते आहेत, खरं तर रस्ते निधी कसा आणायचा याबद्दल मी छोट्या कार्यकर्त्यांनी बोलणं अजिबात उचित नाही. दादा ते सगळं आणतील, परंतु जिल्हा परिषद असेल, सार्वजनिक बांधकाम असेल किंवा PMGSY असेल, या अंतर्गत जेवढे जेवढे रस्ते आहेत ते सर्व रस्ते आपण खरं तर करावं. गोष्ट अशी आहे दादा की आपल्या ज्या काही शाळा आहेत, आश्रमशाळा आहेत, एक तरी जुन्नरमध्ये आंबेगावमध्ये इंग्रजीची माध्यमाची शाळा आहे. जुन्नरमध्ये एक तरी इंग्रजी माध्यमाची शाळा व्हावा आणि आमच्या जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत पट कमी होत चाललेला आहे त्या वाचवण्यासाठी आपण प्रयत्न करावेत, त्यासाठी डिजिटल शाळा आपण उभाराव्या अशा प्रकारची विनंती खरं तर या निमित्ताने मी करतो. खरं तर साहेब, पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे आणि त्या माहेरघरामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधून मुलं शिक्षणासाठी येतात, परंतु वसतिगृहांची संख्या अतिशय कमी आहे. त्या ठिकाणी वसतिगृहांची संख्या वाढवली पाहिजे. मागच्या काळामध्ये आदरणीय शरददादा यांच्या माध्यमातून 170 मुलींचा जो प्रश्न होता तो सुद्धा साहेब अजून प्रलंबित आहे, तो आपण सोडवाल अशा प्रकारची विनंती या निमित्ताने खरं तर मी आपल्याला करतो. अनेक खरं तर गोष्टी आहेत, परंतु मला प्रस्तावित दिले, अधिकचं काही बोलता येणार नाही. परंतु दादा, मी आपल्याला एक विनंती करणार साहेब, आमचा जुन्नर तालुक्याचा एक हिरडा कारखाना आहे. त्या हिरडा कारखान्याला गेल्या 20-25 वर्षापासून आमचे आदिवासी बांधव काळूदादा असतील, शिंगाडे साहेब असतील, ही अनेक मंडळी खरं तर त्या ठिकाणी झगडत आहे आणि तो कारखाना अजूनही झालेला नाही आणि हिरड्याला हमीभाव देखील नाही. हिरड्यामध्ये जेव्हा पावसामुळे, अतिवृष्टीमुळे, गारपिटीमुळे हिरड्याचे नुकसान होते, तो हिरडा हा शेतीचं पीक नसल्यामुळं, फॉरेस्ट पीक असल्यामुळं त्याला नुकसान भरपाई देण्यामध्ये अडचणी निर्माण होतात. त्यासुद्धा हिरड्याची सातबाऱ्याला नोंद झाली पाहिजे आणि हिरड्याला हमीभाव मिळाला पाहिजे, अशा प्रकारचं मी या निमित्ताने आपल्याला खरं तर सांगतो. आणि मी आपल्याकडे जास्त काही मागणी करणार नाही, परंतु दादा, आदिवासी आणि कोळवण परिसराला वरदान ठरणारा अशोक विरनक साहेब एक रस्ता आहे, तो रस्ता झाला पाहिजे. आमच्या शरद दादांनी अष्टविनायक जोड रस्ता केला, आता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी शक्तीपीठ रस्ता केला आणि मागच्या काळामध्ये नागपूरपर्यंत समृद्धी महामार्ग झाला. आमच्या आदिवासी आणि सह्याद्रीच्या पट्ट्याला वरदान ठरणारा रोड जो आहे तो कोळवण प्रांतातील सह्याद्रीच्या रांगेतील वसणाऱ्या गावांना वरदान ठरणारा कुलदैवत जोड रस्ता, जी कुलदैवत आहेत आदिवासीची, मग त्यामध्ये वणी दिंडोरी, त्र्यंबकेश्वर, रतनगड, तोलारखिंड, नागेश्वर, तळेरांची काळूबाई, निमगिरी खांडेचीवाडी मार्ग हिरडी ते उसरान, कुकडेश्वर, केदारेश्वर, मिनेश्वर, इंगळून वरसुबाई, हातवीस दुर्गादेवी आणि वाघोबा ते भीमाशंकर हा रोड जर आपण केला तर हजारो तरुणांच्या हाताला काम मिळेल आणि तरुण उद्योग व्यवसायाखाली येतील. अजिबात आता काही मागणी करणार नाही साहेब, पण नंदुरबार तालुक्यामध्ये आपण एक पायलट प्रोजेक्ट राबवला, त्यामध्ये 25,000 गायी आपण त्या ठिकाणी दिल्या 85% सबसिडीवरती. आता तुम्ही मिनिस्टर झाला साहेब, आम्हाला जुन्नर आणि आंबेगाव खेड मावळचा पुणे जिल्ह्यातील जे आमचं प्रकल्प कार्यालय आहे त्या कार्यालयाचा समावेश करून आमच्या तालुक्याला देखील म्हणजे आमच्या जिल्ह्याला देखील आपण 85% सबसिडीवरती खरं तर आपण म्हशी उपलब्ध करून द्यावं, अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. APO आमचे जाधव, आपलं संदीप पाटील साहेब आहेत, अतिशय उत्कृष्ट करणारा माणूस आहे. या, मी सर प्रस्तावित त्यांना देतो, बसा या. खरं तर मंत्री महोदयांचा हाच गुण खरं तर आम्हाला आवडतो. दादा, मी आपल्या पत्रावरती एक पत्र तयार केलं. दादा, मी आपल्या पत्रावरती एक पत्र तयार केलं, त्याच्यामध्ये सांस्कृतिक भवनासाठी 1 कोटी रुपये पाहिजे. मंत्री महोदयांना केलं, लगेच मंत्री महोदयांनी सही केली आणि वरसुबाईला 1 कोटीचं सांस्कृतिक भवन मंजूर केलं. आपण ज्या रस्त्याने आलात त्याचे सुद्धा बजेट प्लेट साहेब मी आपल्याकडे बनवून दिलेले आहे दादांच्या लेटर पॅडवरती आधीच. त्याला जास्त रक्कम नाही साहेब, फक्त 27 कोटी रुपये पाहिजे. त्याच्यामुळं मी आपल्याला विनंती करणार आहे की हे सगळं खरं तर साहेब जर आम्हाला दिलं तर हा आदिवासी समाज जो आहे एवढ्या दिवसापासून उपेक्षित आहे, त्या समाजाला निश्चित पद्धतीने न्याय मिळेल. आणि तो न्याय मिळवून देण्यासाठी खरं तर आई वरसुबाईला आम्ही साकडे घातलं होतं आणि सांगितलं होतं की या सगळ्या मागण्या जर पूर्ण करायच्या असतील आणि आई वरसुबाई समोर जर सभा मंडप उभं करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला शरददादाला आमदार करावा लागेल. आणि आई वरसुबाईने ती आपली मागणी पूर्ण केलेली आहे, ते निश्चित पद्धतीने होईल. खरं तर सगळे मान्यवर सगळे मंचकावरती बसलेले आहेत, मला सगळ्यांचा नामोल्लेख इथं करणं गरजेचं आहे साहेब, परंतु मी अधिकचा वेळ घेणार नाही. मला माहिती आहे आमचे मार्गदर्शक दादा इथं बसलेले आहेत, फार शिस्तप्रिय माणूस आहे. दादा मला माफ करा जास्त काही बोललो असेल, परंतु ज्या आदिवासी समाजाच्या व्यथा आहेत त्या बाकी आपण समजून घ्याल आणि आम्हाला मदत कराल. साहेब, शेवटचाच एक प्रश्न आहे, 50 वर्षाचा पुरावा ज्याच्यामुळे घुसखोरी झालेली आहे ते आपल्याला सुप्रीम कोर्टामध्ये लढावं लागेल आणि लाखो हजारो आदिवासींना न्याय मिळवून देण्यासाठी त्या घुसखोरांना बाहेर काढावं लागेल. म्हणून मी आपल्याला विनंती करील, तो सुद्धा प्रश्न आपण खरं तर केला पाहिजे. या ठिकाणी साहेब आपल्या जुन्नर तालुक्यातील 47 ग्रामपंचायती या पेसा आहेत, आंबेगावच्या 39 ग्रामपंचायती पेसा आहेत आणि पेसा क्षेत्रातले सगळे सरपंच या ठिकाणी आपल्या स्वागतासाठी खरं तर इच्छुक आहेत. पेसा गावातले सगळे सरपंच साहेब या ठिकाणी आलेले आहेत. पेसा गावातील सरपंचांच्या अनेक खरं तर मागण्या त्या निमित्ताने आहेत. आम्ही पाठीमागे एक 13 कोटी 50 लाखाचा एक ठक्कर बापाचा प्रस्ताव आपल्याकडे दिला होता, त्याला सुद्धा अजून साहेब आम्हाला पैसे मिळाले नाही. ठक्कर बापा असेल, 15-25 असेल किंवा 50-54 असेल, जे जे आपल्या विभागाची ज्या काही योजना आहेत त्या साहेब आम्हाला देऊन पुरस्कृत करावं अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. माझा लांबलेला प्रस्ताविक आई वरसुबाईच्या साक्षीने या ठिकाणी थांब.